नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील रेल्वेचे प्रिपरेशन करणाऱ्या सर्व भावी रेल्वे कर्मचाऱ्यांचे Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई हार्दिक स्वागत करतो. आज आपण नऊ एप्रिल दोन हजार सो सोळाचा सर्व R R B N T P सीचे जी एचचे प्रश्न आपण बघणार आहोत प्रिवियस इयर क्वेश्चन पेपरमधले. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे की जगातील पहिला प्रोग्रामर कोणाला मानले जाते? पहिला ऑप्शन आहे ॲलन ट्युरिंग, दुसरा ऑप्शन आहे आदा लवलेस, तिसरा ऑप्शन आहे टीम बर्नर्सली, चौथा ऑप्शन आहे स्टीव्ह वोझनियाक. तर जगातील पहिला प्रोग्रामर आदा लवलेस यांना मानले जाते. पुढचा प्रश्न आपण बघा, परदेशी चित्रपटांच्या श्रेणीत आजपर्यंत कोणत्या देशाने सर्वाधिक ऑस्कर पुरस्कार जिंकले आहेत? पहिला ऑप्शन आहे इटली, दुसरा ऑप्शन आहे फ्रान्स, तिसरा ऑप्शन जपान, चौथा ऑप्शन स्पेन. तर परदेशी चित्रपटांच्या श्रेणीत आजपर्यंत इटली या देशाने सर्वाधिक ऑस्कर पुरस्कार जिंकलेले आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, दाबाचे एस I unit काय आहे? पहिला ऑप्शन आहे न्यूटन प्रति चौरस सेंटीमीटर, दुसरा ऑप्शन आहे न्यूटन चौरस मीटर, तिसरा ऑप्शन आहे न्यूटन प्रति चौरस मीटर, चौथा ऑप्शन आहे न्यूटन चौरस सेंटीमीटर. तर दाबाचे एस I unit Newton प्रति चौरस मीटर आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, नकाशाच्या अभ्यासाला काय म्हणतात? पहिला ऑप्शन आहे कॅलिग्राफी, दुसरा ऑप्शन आहे जिओग्राफी, तिसरा ऑप्शन आहे जिओलॉजी आणि चौथा ऑप्शन आहे कार्टोग्राफी. तर नकाशाच्या अभ्यासाला कार्टोग्राफी असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या भारतीय राज्याने भारत नेट सेवा राबवण्याचा निर्णय घेतला आहे जी ऑप्टिकल फायबरच्या माध्यमातून सर्व ग्रामपंचायतींना कनेक्ट करेल? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा ऑप्शन आहे पंजाब, तिसरा ऑप्शन आहे तामिळनाडू आणि चौथा ऑप्शन आहे उत्तर प्रदेश. तर तामिळनाडू या भारतीय राज्याने भारत नेट सेवा राबवण्याचा निर्णय घेतला आहे जी ऑप्टिकल फायबरच्या माध्यमातून सर्व ग्रामपंचायतींना कनेक्ट करेल. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, रेल्वे गाड्यांच्या संदर्भात आर एल डब्ल्यू एलचे पूर्ण रूप काय आहे? पहिला ऑप्शन आहे रिग्रेट लॉस वेटिंग लिस्ट, तिसरा ऑप दुसरा ऑप्शन आहे रिमोट लोकेशन वेटिंग लिस्ट, तिसरा ऑप्शन आहे रेल्वे लोकेशन वेटिंग लिस्ट, चौथा ऑप्शन आहे रेल्वे लिस्ट वेटिंग लॉक. तर रेल्वे गाड्यांच्या संदर्भात आर एल डब्ल्यू एलचे पूर्ण रूप जे आहे रिमोट लोकेशन वेटिंग लिस्ट हे आहे.
पुढचा प्रश्न बघा की दोन हजार पंधरामध्ये युरोपियन अणुसंशोधन संस्था सी ई आर एनद्वारे विज्ञान आणि अध्यात्मात योगदानासाठी खालीलपैकी कोणाला पुरस्कार देण्यात आला? पहिला ऑप्शन आहे ज्ञानवांग द्रकप्पा, दुसरा ऑप्शन आहे दलाई लामा, तिसरा ऑप्शन आहे माथी रिचर्ड आणि चौथा ऑप्शन आहे सोग्याल रिपोके. तर दोन हजार पंधरामध्ये युरोपियन अणुसंशोधन संस्थाद्वारे विज्ञान आणि अध्यात्मात योगदानासाठी खालीलपैकी ज्ञानवाल द्रुकप्पा यांना पुरस्कार देण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण, Indira Gandhi memorial tulip garden कोठे आहे? ऑप्शन आहे चंदीगड, दुसरा ऑप्शन आहे म्हैसूर, तिसरा ऑप्शन आहे श्रीनगर, चौथा ऑप्शन आहे दार्जिलिंग. तर Indira Gandhi memorial tulip garden जे आहे हे श्रीनगर येथे आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, धातूमध्ये मिसळल्यावर खालीलपैकी कोणता धातू पारदर्शक संयुग बनवतो? पहिला ऑप्शन आहे ॲल्युमिनियम, दुसरा ऑप्शन आहे सोने, तिसरा ऑप्शन आहे चांदी आणि चौथा ऑप्शन आहे पारा. तर धातूमध्ये मिसळल्यावर खालीलपैकी पारा हा धातू पारदर्शक संयुग बनवतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? पहिला ऑप्शन आहे हैदराबाद, दुसरा ऑप्शन आहे अमरावती, तिसरा ऑप्शन आहे विजयवाडा, चौथा ऑप्शन आहे तिरुपती. तर आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, कारण हा अत्यंत सोपे प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, नर्मदा नदीचे उगमस्थान कोणते आहे? पहिला ऑप्शन आहे अमरकंटक टेकडी, दुसरा ऑप्शन आहे सह्याद्री टेकडी, तिसरा ऑप्शन आहे मैकल टेकडी आणि चौथा ऑप्शन आहे निलगिरी टेकडी. तर नर्मदा नदीचे उगमस्थान अमरकंटक टेकडी हे आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताचे पंतप्रधान होण्यासाठी किमान वय किती आहे? पहिला ऑप्शन आहे एकवीस वर्ष, दुसरा ऑप्शन आहे पंचवीस वर्ष, तिसरा ऑप्शन आहे तीस वर्ष आणि चौथा ऑप्शन आहे पस्तीस वर्ष. तर भारताचे पंतप्रधान होण्यासाठी किमान वय जे आहे हे पस्तीस वर्ष आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सोनारचे पूर्ण नाव काय आहे? पहिला ऑप्शन आहे साऊंड न्यूट्रलायझेशन अँड रेंजिंग, दुसरा ऑप्शन आहे साऊंड नेव्हिगेटिंग अँड रिचिंग, तिसरा ऑप्शन आहे साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग, चौथा ऑप्शन आहे साऊंड न्यूट्रलायझेशन अँड रिचिंग. तर सोनारचे पूर्ण रूप जे आहे हे साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग हे आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, पुढीलपैकी कोणता वायू निष्क्रिय वायू नाही? पहिला ऑप्शन आहे हिलियम, दुसरा ऑप्शन आहे निऑन, तिसरा ऑप्शन आहे रेडॉन आणि चौथा ऑप्शन आहे हायड्रोजन. तर पुढीलपैकी हायड्रोजन हा जो वायू आहे हा निष्क्रिय वायू नाही आहे. पुढचा प्रश्न बघा, जागतिक एड्स दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे एक डिसेंबर, दुसरा ऑप्शन आहे एक जानेवारी, तिसरा ऑप्शन आहे चौदा फेब्रुवारी, चौथा ऑप्शन आहे आठ मार्च. तर जागतिक एड्स दिन जो आहे तो दरवर्षी एक डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो.
पुढचा प्रश्न बघा, इस्रोने निर्माण केलेला पहिला मानवरहित उपग्रह कोणता होता? पहिला ऑप्शन आहे भास्कर एक, दुसरा ऑप्शन आहे आर्यभट्ट, तिसरा ऑप्शन आहे रोहिणी आणि चौथा ऑप्शन आहे मेघा. तर इस्रोने निर्माण केलेला पहिला मानवरहित उपग्रह जो आहे तो आर्यभट्ट हा होता. पुढचा प्रश्न बघा, भारताची राजधानी कोणत्या शहरातून दिल्लीत गेली होती? पहिला ऑप्शन आहे मुंबई, दुसरा ऑप्शन आहे मद्रास, तिसरा ऑप्शन आहे कलकत्ता, चौथा ऑप्शन आहे मैसूर. तर भारताची राजधानी कलकत्ता या शहरातून दिल्लीत गेली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण की तेलंगणामध्ये ग्रामीण स्वयंसहायता गट एस एच जी सक्षम करण्यासाठी कोणता इंटरनेट कंपनीने आपली उत्पादने बाजारात आणली आहेत आणि ऑनलाईन प्रचार प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला आहे? पहिला ऑप्शन आहे ॲमेझॉन, दुसरा ऑप्शन आहे फ्लिपकार्ट, तिसरा ऑप्शन आहे फेसबुक आणि चौथा ऑप्शन आहे ट्विटर. तर तेलंगणामध्ये ग्रामीण स्वयंसहायता गट सक्षम करण्यासाठी कोणत्या इंटरनेट कंपनीने, तर ती कंपनी आहे फेसबुक. या इंटरनेट कंपनीने आपली उत्पादने बाजारात आणली आहेत आणि ऑनलाईन प्रचार प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला आहे. आपल्या वातावरणात किती टक्के नायट्रोजन असते? पहिला ऑप्शन आहे अठ्ठ्याहत्तर, दुसरा ऑप्शन आहे बहात्तर, तिसरा ऑप्शन आहे एकवीस, चौथा ऑप्शन आहे अठ्ठावीस. तर आपल्या वातावरणात अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन असते. पुढचा प्रश्न बघा, अंतराळ यात्रा करणारे सर्वप्रथम भारतीय कोण होते? पहिला ऑप्शन आहे राकेश शर्मा, दुसरा ऑप्शन आहे कल्पना चावला, तिसरा ऑप्शन आहे सुनीता विल्यम्स, चौथा ऑप्शन आहे रवीश मल्होत्रा. तर अंतराळ यात्रा करणारे सर्वप्रथम भारतीय राकेश शर्मा हे होते. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणता मूलभूत अधिकार नाही आहे? पहिला ऑप्शन आहे स्वातंत्र्याचा अधिकार, दुसरा ऑप्शन आहे जगण्याचा अधिकार, तिसरा ऑप्शन आहे समानतेचा अधिकार आणि चौथा ऑप्शन आहे देशाचे संरक्षण करण्याचा अधिकार. तर भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी देशाचे संरक्षण करण्याचा अधिकार जो आहे हा मूलभूत अधिकार नाही आहे. पुढचा प्रश्न बघा, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? पहिला ऑप्शन आहे रात आंधळेपणा, दुसरा ऑप्शन आहे गलगंड, तिसरा ऑप्शन आहे स्कर्वी आणि चौथा ऑप्शन आहे मुडदूस. तर आयोडीनच्या कमतरतेमुळे आपल्या सर्वांना माहीत आहे गलगंड हा रोग होतो. पुढचा प्रश्न बघा, नवीन जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याची लोकसंख्या घनता सर्वात कमी आहे? पहिला ऑप्शन आहे सिक्कीम, दुसरा ऑप्शन आहे अरुणाचल प्रदेश, तिसरा ऑप्शन आहे मिझोरम आणि चौथा ऑप्शन आहे नागालँड. तर नवीन जनगणनेनुसार भारतातील अरुणाचल प्रदेश या राज्याची लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, खालीलपैकी कोळ्याच्या अभ्यासाला काय म्हणतात? पहिला ऑप्शन आहे ॲराक्नोलॉजी, दुसरा ऑप्शन आहे अँथ्रोपॉलॉजी, तिसरा ऑप्शन आहे एपिओलॉजी आणि चौथा ऑप्शन आहे सायनोलॉजी. तर खालीलपैकी कोळ्याच्या अभ्यासाला ॲराक्नोलॉजी असे म्हणतात.
पुढचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? पहिला ऑप्शन आहे वातावरण, दुसरा ऑप्शन आहे सिनेमा, तिसरा ऑप्शन आहे नृत्य आणि चौथा ऑप्शन आहे औषध. तर दादासाहेब फाळके पुरस्कार जो आहे हा सिनेमा या क्षेत्राशी निगडीत आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये कोणत्या सोशल मीडिया कंपनीने भारतात जागतिक उत्पादन केंद्र मेक इन इंडिया इमोजी सुरू केली? पहिला ऑप्शन आहे फेसबुक, दुसरा ऑप्शन आहे ट्विटर, तिसरा ऑप्शन आहे गुगल आणि चौथा ऑप्शन आहे स्नॅपचॅट. तर नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये ट्विटर या सोशल मीडिया कंपनीने भारतात जागतिक उत्पादन केंद्र मेक इन इंडिया इमोजी सुरू केली. पुढचा प्रश्न बघा, एकदम सोपी आहे. हिंदी दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे पाच सप्टेंबर, दुसरा ऑप्शन आहे दोन ऑक्टोंबर, तिसरा ऑप्शन आहे पाच जून, चौथा ऑप्शन आहे चौदा सप्टेंबर. तर हिंदी दिवस दरवर्षी चौदा सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, कान्हा राष्ट्रीय उद्यान कान्हा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पहिला ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, दुसरा ऑप्शन आहे मध्य प्रदेश, तिसरा ऑप्शन आहे राजस्थान, चौथा ऑप्शन आहे उत्तराखंड. तर कान्हा राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश राज्यात आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणाचा बदला घेण्यासाठी भगतसिंग व त्याच्या साथीदारांनी ब्रिटिश अधिकारी जॉन सॉन्डर्सनची हत्या केली होती? पहिला ऑप्शन आहे रामप्रसाद बिस्मिल यांचा मृत्यू, दुसरा ऑप्शन आहे चौरी चौरामधील पाटण्यातील ग्रामस्थांची हत्या, तिसरा ऑप्शन आहे लाला लजपतराय यांचा मृत्यू आणि चौथा ऑप्शन आहे जालियनवाला बागमधील हत्याकांड. तर लाला रस लाला लजपतराय यांचा मृत्यू यांचा बदला घेण्यासाठी भगतसिंग व त्यांच्या साथीदारांनी ब्रिटिश अधिकारी जॉन सॉन्डर्सनची हत्या केली होती. पुढचा प्रश्न बघा, भारतातील काही भागात मातीचा रंग लाल होण्याचे कारण काय आहे? पहिला ऑप्शन आहे मॅग्नेशियमची उपस्थिती, दुसरा ऑप्शन आहे फॉस्फेटची उपस्थिती, तिसरा ऑप्शन आहे फेरिक ऑक्साईडची उपस्थिती आणि चौथा ऑप्शन आहे खत मातीची उपस्थिती. तर भारतातील काही भागात मातीचा लंग रंग लाल होण्याचे कारण जे आहे हे फेरिक ऑक्साईडची उपस्थिती ही आहे. पुढचा प्रश्न बघा, संगणक मेमरीचा सर्वात मोठा भाग खालीलपैकी कोणता आहे? पहिला ऑप्शन आहे पेटाबाईट, दुसरा ऑप्शन आहे योटाबाईट, तिसरा ऑप्शन आहे टेराबाईट आणि चौथा ऑप्शन आहे गिगाबाईट. तर संगणक मेमरीचा सर्वात मोठा भाग खालीलपैकी योटाबाईट हा आहे. पुढचा प्रश्न बघा, सध्याच्या भारतीय महिला हॉकी संघाची कर्णधार कोण आहे? तर हा आपला दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे त्यावेळेस जी होती महिला भारतीय महिला हॉकी संघाची कर्णधार कोण होती, तर त्यावेळेस ती रितू आणि रितू राणे होती. आणि सध्याची भारतीय हॉकी महिला संघाची कर्णधार कोण आहे, तर ती आहे सलीमा टेट हे आहे.
सलीमा टेट आहे सध्याची भारतीय महिला महिला हॉकी संघाची कर्णधार. आणि लक्षात घ्या, भारतीय महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक कोण आहेत, मुख्य प्रशिक्षक कोण आहेत, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे की भारतीय महिला हॉकी संघाचे सध्याचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत. बघा, अजय जयराम खालीलपैकी कोणत्या खेळात भारताचे प्रतिनिधित्व करतात? पहिला ऑप्शन आहे शूटिंग, दुसरा ऑप्शन आहे वजन उचलणे, तिसरा ऑप्शन आहे टेबल टेनिस आणि चौथा ऑप्शन आहे बॅडमिंटन. तर अजय जयराम खालीलपैकी बॅडमिंटन या खेळात भारताचे प्रतिनिधित्व करतात. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणती सदिश राशी आहे? पहिला ऑप्शन आहे वेळ, दुसरा ऑप्शन आहे तापमान, तिसरा ऑप्शन आहे अंतर, चौथा ऑप्शन आहे वेग. तर पुढीलपैकी वेग ही सदिश राशी आहे. पुढचा प्रश्न बघा, मिल्की वे काय आहे? पहिला ऑप्शन आहे नक्षत्र, दुसरा ऑप्शन आहे ग्रहांची प्रणाली, तिसरा ऑप्शन आहे आकाशगंगा आणि चौथा ऑप्शन आहे चमकणारा तारा. तर मिल्की वे जे आहे हे आकाशगंगा आहे, लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओज व्हिडिओला नक्कीच लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेलचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी कोणताही नवीन व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.